जिरवाजिरवीचे राजकारण करत सर्वच नेते एकत्र बसत लासलगाव शहरातील निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी एकत्र बैठका घेत आहेत. मात्र एका जागेच्या अडचणीमुळे लासलगाव शहरातील बिनविरोध निवडणूक यशस्वी झाल्यानं लासलगावमध्ये निवडणुकीची धूमधाम सुरू आहे. गावचा कारभारी ठरवण्यासाठी मैदानात कोण राहणार याची उत्सुकता सोमवारी झालेल्या माघारीनंतर संपली असून लासलगावमध्ये अत्यंत प्रतिष्ठेची ग्रामपालिका निवडणुकीच्या 17 जागांसाठी 38 उमेदवार आपले नशीब आजमावत आहे. माघारीनंतर ग्रामपंचायतीसाठी मैदानात उतरलेले चेहरे स्पष्ट झाले असून त्यांची चिन्हे देखील ठरली आहेत. सत्ताधारी ग्रामविकास पॅनेलचे नेतृत्व मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक जयदत्त होळकर आणि नाफेडचे संचालक नानासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली, तर माजी आमदार कल्याणराव पाटील आणि जिल्हा परिषद सदस्य D. K. Jagtap, Nashik merchant बँकेचे माजी चेअरमन प्रकाश दायमा यांच्या नेतृत्वाखाली परिवर्तन शहर विकास आघाडीचे पॅनल निर्माण झाले आहे. दोन्ही पॅनलमध्ये चुरशीची लढत आरोप प्रत्यारोपांनी सुरू झाली आहे. आता पुढील 6 दिवस नुसता प्रचाराचा धुराळा उडणार. रिपीट. या निवडणुकीमुळे लासलगावमधील वातावरण चांगलेच तापले आहे. शहकटशहाचा हा उडालेला धुराळा गावाच्या राजकारणात चांगलाच रंग भरत असल्याचं चित्र आहे. लासलगाव येथील वार्ड नंबर 3 आणि वार्ड नंबर 6 मध्ये अत्यंत चुरशीची लढत लागली असून संपूर्ण लासलगावकर यांचे लक्ष त्या वार्डकडे वेधले गेले आहे. विकासाचे मुद्दे पटवून देत लासलगावला खऱ्या अर्थानं नंदनवन करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत, असं दोन्ही गटांकडून सांगण्यात येतंय. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट कैलास उपाध्ये, लासलगाव.